श्री स्वामी समर्थ. परवा 27 तारखेला सगळ्यांच्या घरात गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे. परंतु याच दिवशी 27 तारखेला भगवान श्रीपाद श्री वल्लभ महाराजांची जयंती. तर या दिवशी आपण त्यांच्या नामस्मरणाने भक्तांचे सर्व क्लेश नाहीसे होतात, पितृदोष नाहीसा होतो आणि सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होतात, जीवनात सुख शांती निर्माण होते. तर या दिवशी आपण श्रीपाद श्री वल्लभ महाराजांचे चरित्र पारायण देखील सुरुवात करू शकतो. जर आपल्याला वेळ नसेल तर या ग्रंथातील 21वा अध्यायाचं पठण करावं. ते पठण केल्याने पितृदोष नाहीसा होतो. जर आपल्याला वेळ नसेल किंवा आपल्याकडे ग्रंथ नसेल तर आपल्या घरात श्री गुरुचरित्र हा ग्रंथ तर नक्की असेल. तर या ग्रंथातील 5वा अध्याय पठण करावा. या 5व्या अध्यायात मी तुम्हाला थोडक्यात भावार्थ सांगते. या अध्यायात एक ब्राह्मण जोडपं असतं, त्यांना बरेच मुलं होतात, परंतु त्याच्यातील दोनच मुलं जिवंत असतात आणि तेही एक आंधळा असतो आणि एक पांगळा असतो. अशा वेळेस त्यांच्याकडे एकदा पितृश्राद्ध असते. त्या दिवशी श्री दत्त महाराज भिक्षुकाचं रूप घेऊन त्यांच्याकडे भिक्षा मागायला येतात आणि ती ब्राह्मणाची पत्नी सुमती त्यावेळेस त्यांना भिक्षा घालते आणि दत्त महाराज ती सुमतीला विचारतात, तू तुझी इच्छा काय? आणि ती सांगते की मला तुम्हीच पुत्र म्हणून माझ्या घरी यावेत अशी तिची इच्छा ती त्यांना सांगत असते आणि ते तथास्तु म्हणून तिला आशीर्वाद देत असतात. तर या सर्व पितृ अमावस्येला केलेल्या अन्नदाना सेवेने पितृदोष निवारण होत असतो. तर हा अध्याय पठण करावा. जर आपल्याला वेळ नसेलच किंवा आपल्याकडे हे या ग्रंथ देखील नसेल तर आपण त्यांचा ध्यान मंत्र देखील स्मरण करू शकतो. तो मंत्र आहे ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. जर नित्य या ध्यान मंत्राचे सकाळ संध्याकाळ 11 वेळेस किंवा 21 वेळेस पठण केल्याने श्रीपाद श्री वल्लभ महाराजांची कृपा आपल्यावर राहते आणि सगळे विघ्नांचा नाश होतो. जर त्यांच्या या नामस्मरणाने श्रीपाद श्रीवल्लभ यांचा अवतार सर्व पितृ अमावस्येला केलेल्या अन्नदानाच्या सेवेमुळे झाला होता, पुण्यानेच झाला होता. तर आपण हा ग्रंथ पठण करावे. तर आजच्या व्हिडिओज एवढंच. आज श्री स्वामी समर्थ गुरु माऊलींच्या चरणी आजची सेवा रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.